मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पिहुसिद्धी सिस्टर या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, पिहूचं काम आवरलं, ती चहा दूध पित आहे, चहा बिस्किट खात आहे. तिथं माझं पीठ मळून झालं, गायांचं दूध काढून झालं, तर दूध तापायला ठेवलं, कालवण झालं. तर चला, मी पिहू सिद्धीला आज रविवार आहे, सुट्टी आहे, काय काय कामं सांगितली ती. मी एकटीच आहे आज, त्यामुळे माझ्यावरती सगळा लोड आहे. आज संडे, मग रविवार आणि संडे एकच ना. आणि मग चला पुढं दाखवते. आणि हा बघा, किचन वाटा सगळा क्लीन झाला आहे, भांडी सगळी नेलेली आहे. बघा कोण घासतंय ते. आणि पिहू सिद्धीला काय काय कामं दिली ते पुढे बघा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आजचं वातावरण सुद्धा बघा बाहेरचं. तर पिहू सिद्धी आज सुट्टी होती, त्यामुळे काय लवकर उठली असणार, त्यामुळे माझं मग ज्या वेळेत व्हायचं त्या वेळेत काम तसंच राहिलं. त्यानंतर मी काही गोधड्या वगैरे काढल्या होत्या, पसारा आवरला होता, काही पिहू सिद्धीला आवरायला लावला होता. तर पिहूने घर झाडून काढलं आहे आणि सिद्धी म्हणली मी भांडी घासते. तिला म्हणलं नको मी घासते भांडी, नाही म्हणली मला घासायची भांडी. लोकाची लेकरं <laughs> कामासाठी रडतात, मी नाही करणार आणि माझ्याशी हे होतात, मला करायचे म्हणून भांडतात दोघी. ही म्हणा मला घासायचे, ती म्हणा मला घासायचे. ना आजचं वातावरण बघा, असं ऊन पडलेलं आहे, छान असं वातावरण झालेलं आहे सगळीकडे हिरवंगार पावसामुळे. तो सिद्धी जोपर्यंत भांडी घासते तोपर्यंत म्हणलं पिहू म्हणली किचन झाडू का मी, म्हणलं झाडला झाडायचे. तर माझ्या चालल्या होत्या चपात्या, भाजी वगैरे सगळं झालेलं होतं, फक्त आता राहिलं होतं त्या फक्त चपात्या करायच्या, बाकीचं बाहेरचं. तर बघा असं वातावरण होतं, घडीत ऊन यायचं तर घडीत अशी सावली पडायची, असं ढगाळ वातावरण होतं. आणि ही काय कामं मी पिहू सिद्धीला सांगत नाही, ती त्यांच्याच मनाने करतात ना. कामं करायला, कामामध्ये लुडबुड करायला पहिल्यापासून आवडतं, त्यामुळे त्यांना मी नाही म्हणत नाही, त्यांना पण सवय झाली पाहिजे. अभ्यास पिऊन तर बस एकदा अभ्यास करायला बसली नुसता अभ्यास अभ्यासच करीत बसत असन, त्यामुळे मग थोडंसं वेळात वेळ काढून मी त्यांना अशी कामं करायला सांगत असते किंवा त्या मनानेच करीत असतात. शाळेतून आलं की झाडतात, त्या पण मुडाला आल्या तर कामं करतात, नाही तर नाही. अशा आहे आमच्या लाडूबाई. तर तिला काय त्या झाडणीने झाडताच आलं नाही, त्यामुळे म्हणली मी दुसरी झाडणी घेते. मोठ्या झाडून झाडताना छोटी झाडणी आहे त्यांनी झाडी ते म्हणली. तर त्यानंतर मग पिहूची फेवरेट अशी भेंडी आहे, शेतातून आणली होती, तर ती चिरीत आहे. आणि बघा माझ्या लाडूबाईने सगळी भांडी घासली, चहाची, दुधाची, भाताचं भगलं होतं रातचं, त्यामुळे ती सगळी भांडी घासली. तिला म्हणलं निघली का भांडी, म्हणली हा मी भिजायला घातली होती. तर बघा माझ्यापेक्षा छान अशी भांडी घासली. भांडी म्हणलं मी लावते थांब, तर म्हणली नाही मीच लावते. तर बघा सगळी भांडी तिने लावली, जेवढी तिला लावता येत होती तेवढी. फक्त दोन बशा आणि कपच लावायचं राहिलं होतं, बाकीची सगळी भांडी तिने लावून काढली. तोपर्यंत माझी इकडे चपात्या झाल्या, नाही तर मला एवढी भांडी घासायला अर्धा तास गेला असता. भांडी वगैरे किचन वाटा आवरस्तोर वगैरे, तिथं माझं अगदी सोपं काम केलेलं आहे. पिहू भेंडी चिरून देते, चपात्या झाल्यावरती तव्यावरती मला भेंडी करायची आहे. तर बघा तिची सगळी भांडी लावायचं चाललेलं आहे. आज थोडीशी जास्तच भांडी पडली, नाही तर एवढी भांडी पडत नाही.
रात्री उशिरा जेवल्यानंतर. त्यानंतर मग माझं सगळं काम आवरलं, स्वयंपाक झाला, कालवण झालं, सगळं किचन वाटा क्लीन करून ठेवला. त्यानंतर कोंबड्या सोडल्या, कोंबड्यांना खायला टाकलं आणि आता झाली होती दोटी चालू गायांना पाणी पाजायचं. 9 वाजता गायांना पाणी पाजायला लागतंच म्हणल्यावर. इकडं बघू शकता मोरघास करून ठेवलेला आहे मकाचा. तर आधी मी या गायांना वगैरे पाणी पाजून घेत होते. 2 बादल्या नेल्या की त्या दोघींचं भागतं, 3 गारवडींचं. तर त्यानंतर मग मोठ्यांल्या गायांचं मी गायांना पाणी पाजून घेत असते. तर इथं बघा माझी पिऊ व्हिडिओ काढीत होती आणि बघा ही गावरान गाय कशी पिऊकडं बघतीये. बघा टका बघा पाणी प्यायचं सोडून तेवढंच पाणी पिली. बघा कशी बघती. त्यानंतर मग या गायांना पाणी पाजून घेतलं. या गायांना जास्त पाणी लागतं, 2-2 3-3 4-4 बादल्या पाणी पितात. त्यामुळे मग इकडं थोडं पाणी पितात गाय. त्यामुळे पहिल्यांदा आधी छोट्याल्यापासून मग मोठ्यांना. त्यानंतर बघा मी कपडे भिजायला घातले होते. म्हणलं आता पटकन कपडे धुवून घ्यावा. कितीही लवकर काम आवरायचा प्रयत्न केला ना तर पावसामुळे घोटाळा होतोच. सकाळी चांगलं ऊन पडलं होतं ना, अचानकच पाऊस आला. ऊन पाऊस असं दररोज चाललेला आहे. त्यानंतर माझं काहीच काम नव्हतं पावसामुळे. त्यामुळे माझ्याकडे ही साडी होती, माझ्या चुलतीची साडी आहे ही. तर म्हणलं चला हिचा ड्रेस शिवावा. तर बघा ड्रेस कसा शिवला आहे तो. छान साडी आहे, लई वेळा घातली की कंटाळा होतो एखादी साडी. त्यामुळे मग सिद्धी म्हणजे बघत होती, तुला ड्रेस शिवला, मला पण शिव, पिहूला पण शिवला. आता चला बघ कसा झाला ड्रेस. फर्स्ट टाईम ट्राय केलेला आहे मी हा ड्रेस. तर बघा कसा झाला आहे. थोडासा चुकलेला आहे, फिटिंगमध्ये जास्त जागा राहिलेली नाही आहे, शॉर्ट पण झालेला आहे. पण जरा फर्स्ट टाईम शिवला त्यामुळे छान झाला, छान आलेला आहे त्या मनाने, कारण पहिल्यांदा शिवला आहे मी. तिथं चालू सिद्धीचं माझी पाठीमागं लोटबोट लोटबोट करायचं, की असं मागं टाकली की पुढं टाकीत होती ती. आता पानगळा वगैरे शिवलेला आहे. त्यानंतर मग सिद्धी म्हणत होती मला ड्रेस शिव. त्या म्हणलं घाल साडीची घडी, मग तुला मी ड्रेस शिवते. त्यानंतर पिहूला सुद्धा असा ड्रेस शिवलेला आहे मी. याचा ब्लाऊज पिसाचाच आहे छोटासा. पिहू सिद्धीला बरेच असे शिवलेले आहे मी ड्रेस. तर बघा असे छान असे, म्हणजे मी शिवायला एक जातीन होताच एक, असंच माझ्या बाबतीत होतं आहे. तुमच्या बाबतीत होतं का शिवायच्या? तर आता माझा ड्रेस कसा वाटला तेही सांगा. चॅनलवरती नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि घरी जर पोरी असल्या ना ते असंच असतो. तर चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद. आणि त्यानंतर मग 4 वाजता पिहू सिद्धीने बघ असा छान असा गणपती बाप्पा बनवलेला आहे. तो मी ह्याच शेवट टाकलेला आहे. बघा कसला भारी हुबेहूब बनवलेला आहे. ज्यावेळेस पिहू सिद्धी मोबाईल बघत असताना त्यावेळेस मी त्यांना असंच म्हणजे काही वस्तू बनवायला किंवा रांगोळी, मेहंदी असं काहीतरी बघा म्हणत असते. तेच बघून बघा पिहू सिद्धीने बनवलेलं आहे.